Amaravati जिल्ह्यातील तिवसा तालुक्यात संत अच्युत महाराज यांची समाधीस्थळ असणाऱ्या Shendurjana बाजार येथे पोळ्यानिमित्त यावर्षी खास यात्रा भरली. यावर्षीच्या पोळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे गावातील विद्याविहार विद्यालयातील एकोणीसशे ब्याण्णवच्या इयत्ता दहावीतील वर्गमित्र एकत्रित आलेत. आपल्या या Gettogether मध्ये अख्खं गाव सहभागी व्हावं या निमित्तानं त्यांनी पोळ्याचा दिवस निवडला. गावात दरवर्षी छोट्या प्रमाणात आयोजित पोळ्याच्या उत्सवाला यावर्षी यात्रेचं स्वरूप आलं. या सोहळ्यात गावातील सर्व जाती धर्माचे ग्रामस्थ सहभागी झालेत. गावात शिकून वरिष्ठ पदापर्यंत पोहोचलेल्या ग्रामस्थांचा आणि सेवानिवृत्त शिक्षकांचा यावेळी खास सत्कार देखील करण्यात आला.
श्री क्षेत्र Shendurjana बाजार ग्रामामध्ये शैक्षणिक सत्र एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवमध्ये आम्ही दहाव्या वर्गात शिकणारे सर्व विद्यार्थी ग्रामाकरिता आपल्याला काय करता येईल का या उद्देशाने एकत्रित आलो आणि याची एकजूट दाखविण्याच्याकरिता पुढे या दिवशी हा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमामधला उद्देश एकच की आपले जे ग्रामवासी आहेत की जे वर्षभर शेतामध्ये राबतात त्यांना कुठेतरी एक सन्मान मिळावा, त्यांच्या उपकाराची परतफेड करता यावी, त्यांच्यामधून आम्हाला ऋण उतराई होता यावं या दृष्टिकोनातून आम्ही सर्व गावकऱ्यांच्याकरिता हा एक छोटासा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाची भूमिका जी आहे ती आम्हाला या अशी सुचली. आम्ही सर्व दहाव्या वर्गाचे विद्यार्थी, आमचे मार्गदर्शक श्री ढोके सर यांनी सहज आम्हाला हे आयडिया दिली की आपण सर्व एकत्र येऊ आणि दरवर्षी हा उपक्रम राबवित जाऊ. त्याचा हा प्रारंभ जो आहे प्रारंभ एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव या बॅचने आम्ही इथं केला.
Shendurjana बाजार हे गाव ऐतिहासिक अशा प्रकारचं आहे. म्हणजे आपल्याला माहीत नसेल, या गावाला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. गोपाळ कृष्ण गोखलेंनी एकोणीसशे पाचमध्ये जी एकोणीसशे पाचमध्ये जी भारत सेवक समाज हा स्थापन केला होता, सर्वंट्स ऑफ इंडिया सोसायटी. ते चार मित्र होते. त्या चार मित्रांनी एक शपथ घेतली लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून शिकून आल्यावर की आपल्याला देशाची सेवा करायची आहे. त्याच्यातला एक मित्र नागपूरला आला, नटेश अप्पाजी द्रविड, आणि त्यांनी आमच्या गावामध्ये भारत सेवक समाजाची एक स्थापना केली. त्या भारत सेवक समाजानं या ठिकाणी अद्ययावत सुतिकागृह, अद्ययावत दवाखाना वगैरे, आणि Shendurjana बाजार हे खूप मोठा बाजार असायचा. आमचे हे ला बंधू आहेत अनिल निमकर वगैरे, आणि त्यांचे हे सर्व मित्र आहेत. ते एकोणीसशे ब्याण्णवला इथून मॅट्रिक झाले. आमच्यावेळी मॅट्रिक नव्हतं आमच्या गावामध्ये, जिल्हा परिषदची फक्त आठव्या वर्गापर्यंतची शाळा होती. पण नंतर जे हायस्कूल सुरू झालं त्याची हे ब्याण्णवची बॅच आहे. ब्याण्णवच्या ह्या बॅचच्या विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन हा एक चांगला सुसंगत अशा प्रकारचा एक गावामधला एकोपा निर्माण करण्यासाठी, समता निर्माण करण्यासाठी आणि या गावाचं वैशिष्ट्य सांगण्यासाठी त्यांनी जो हा कार्यक्रम आयोजित केला, हे काय म्हणजे एक त्याला एक वैभव या गावचं जे होतं ते वैभव या गावचं त्यांनी राखलं.
आज व्हॉट्सअपच्या माध्यमातून जुने वर्गमित्र पुन्हा जुळत असताना Shendurjana बाजार या छोट्याशा गावातील वर्गमित्रांनी पोळ्याच्या निमित्तानं संपूर्ण गावालाच एकत्रित आणून नवा आदर्श प्रस्थापित केला. Shashank Laware, E T V Bharat, Amaravati.